निलेश भाई, तुमच्या प्रभागामध्ये तुमची काय परिस्थिती आहे?
परिस्थिती पाहिली असता उत्कृष्ट असं कामगिरी चालू आहे प्रभागामध्ये आणि जनतेमध्ये उत्स्फूर्त असा वातावरण आहे. प्रभाग क्रमांक 19 अ मधील जनता सुज्ञ आणि सुजाण आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 19 अ मध्ये तुतारी वाजणार हे 100% खात्रीशीर मी आज इथे सांगतो. प्रभाग क्रमांक 19 नाहीये तर पूर्ण शहरामध्ये तुतारी वाजवणारा माणूस याचीच हवा आहे. तर आपण पाहिलं असेल तर शहरामध्ये परवीनताई खलिफा कुरेशी या नगराध्यक्षपदाच्या सक्षम उमेदवार आहेत आणि लोकांच्या मनामध्ये त्यांची कुठंतरी खलिफाबाईमुळे क्रेज निर्माण झाली आहे आणि 100% तुतारी वाजवणारा माणूस हे जे सत्ता धाराशिव नगर परिषदेवर येणार आहे त्यात काही तीळ मात्र शंका नाही आम्हाला. आणि कसं आहे, सत्ताधाऱ्यांचा विषय झाला तर आपण पाहिलं असेल तर काल परवापर्यंत तुतारी वाजवणारा माणूस बॅलेट पेपरवर एक नंबरला होता. सत्ताधाऱ्यांची कुठंतरी अशी गोची झाली की त्यांनी सत्तेचा गैरवापर करून कालच तुतारी वाजवणारा माणूस हे बॅलेट पेपरवरचं एक नंबरचं बटन 2 नंबरवरती घेतलेलं आहे. म्हणजे यांना 100% खात्री पडलेली आहे की खात्री झालेली आहे की आपलं कुठंतरी बोऱ्या बिस्तारा गुंडाळायची वेळ आलेली आहे. गेले तुम्ही 40-50 वर्ष बघत असाल तर फक्त हे षडयंत्र करत आहेत. हे त्याच्यावर ढकलतं तर याच्यावर ढकलतं, याच्या पुढे काहीच धाराशिव शहरामध्ये विकास झालेला नाही. आता कुठेतरी तिसरा पर्याय म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे नवीन जिल्हाध्यक्ष झाले प्रतापसिंह भैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली धाराशिवमध्ये कुठंतरी स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे कार्यकर्ते धडाडीने कामाला लागलेले आहेत.
प्रभागाच्या विकासासाठी आता सगळेच नेते मतदानासाठी असे आश्वासन देतात, तुम्ही पण तुमचं काय नियोजन आहे प्रभागासाठी?
बस, हो, हे खरं आहे. इलेक्शन आलं म्हणल्यानंतर लोक आश्वासन देणारच. माझं हे पहिलं इलेक्शन आहे, पहिल्यांदा निवडणूक लढवत आहे. मी कुठल्याही पदावर नसताना देखील मी प्रभाग क्रमांक 19चा रहिवासी होतो. तिथल्या प्रभाग क्रमांक 19 मध्ये मी काय कामं केलेत हे तुम्ही तिथल्या जनतेला जाऊन विचारू शकता. नगरसेवक नसताना मी राजकारणामध्ये तेवढं सक्रिय होतो. सामाजिक कार्य माझं चांगल्या प्रमाणे आहे. आज मला जर बघितलं तर लोकांचं कुठं तर असं आहे की बाबा हा काहीतरी करून दाखवेल. त्यामुळे मी आश्वासनं देणारा माणूस नाही तर पूर्ण करणारा माणूस आहे.
मतदारासाठी तुमचं काय आव्हान आहे?
मतदारांसाठी माझं एवढंच आव्हान आहे की शहराचं वातावरण चांगलं झालेलं आहे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या बाजूने आहे. कुठंतरी आपलं एक मत वेस्ट घालवू नका.
सगळ्यांनी येणाऱ्या 2 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस हे शहरामध्ये 2 नंबरचं बटन आहे आणि प्रभाग क्रमांक 19 मध्ये हे 11 नंबरचं बटन आहे. हे बटन दाबून शहराचा विकास घडवायचा असेल तर तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाला भरभरून प्रेम द्या, मतदान द्या. ते 100% शहराचा विकास करतील.